नमस्कार, मी अश्विनी, navimumbaisawad मध्ये आपले स्वागत. नवी मुंबई ऐरोली सेक्टर 2 येथे प्रभाग क्रमांक 12चे माजी नगरसेवक राजू पाटील, समाजसेविका पूजा पाटील तसेच युवा शहर प्रमुख चेतन राजू पाटील यांच्या माध्यमातून खासदार नरेश मस्के यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून प्रभाग क्रमांक 12 येथील रस्त्याचे काँक्रिटीकरण करण्याचे काम तसेच नागरिक कामांचे शुभारंभ करण्यात आले. यावेळी असंख्य ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी जिल्हाप्रमुख द्वारकानाथ भोईर यांच्या हस्ते श्रीफळ फोडून या कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. शहर प्रमुख मनोज हळदणकर, देवेंद्र पाटील, महिला जिल्हा संघटक शीतल कचरे आदी मान्यवर महिला भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ऐरोली प्रभाग क्रमांकामध्ये प्रभाग क्रमांक 12मध्ये या ठिकाणी या प्रभागाचे माजी नगरसेवक राजू पाटील साहेब यांच्या माध्यमातून या प्रभागामध्ये नागरी सुविधांच्या अनुषंगातून सातत्याने पाठपुरावा केला जात होता आणि त्यातूनच आज या ठिकाणी माननीय खासदार नरेश मस्के साहेब यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून या ठिकाणी त्या नागरी सुविधांच्या कामाचा शुभारंभ म्हणजे सिवरेज लाईनचा आणि रस्त्याचं कॉन्क्रीटकरण या कामाचा शुभारंभ होत आहे. या प्रभागामध्ये राजू पाटील हे पूर्वी नगरसेवक होते, त्यानंतर मध्यंतरीच्या काळामध्ये जरी ते माजी नगरसेवक होते परंतु या प्रभागामध्ये त्यांनी वारंवार गाठीभेटी नागरिकांना सातत्याने भेटत राहिले, कुठल्या ना कुठल्या माध्यमातून ते नागरिकांसोबत राहिले. त्यांच्या समस्या मग ते शैक्षणिक असतील, आरोग्याच्या दृष्टीने असेल किंवा सांस्कृतिक जपणुकीच्या अनुषंगात असतील, त्यांनी वारंवार या ठिकाणी कार्यक्रम घेतलेले आहेत, लोकांपर्यंत पोहोचलेले आहेत. त्यामुळे प्रभागातील जनतेचा उत्स्फूर्तपणे त्यांना चांगला पाठिंबा आहे आणि सातत्याने आपल्या लोकांसोबत राहिल्यामुळे लोकांचं सुद्धा प्रेम आशीर्वाद त्यांच्या पाठीमागे आहे आणि सातत्याने त्यांनी महानगरपालिकेमध्ये पत्रव्यवहार केलेला आहे, पाठपुरावा केलेला आहे आणि त्यामुळे महानगरपालिकेने आज या ठिकाणी कामांना माननीय आयुक्त साहेबांनी कामांना मंजुरी दिलेली असताना त्याचा नागरी शुभारंभ या ठिकाणी त्या कामाचा पाठपुरावा केला, त्यामुळे त्या अनुषंगाने त्यांनी या ठिकाणी केलेलं आहे. मी निश्चितच राजू पाटील आणि त्यांच्या सहकाऱ्यांचं सर्वांचं मी या ठिकाणी कौतुक करतो की आज महानगरपालिकेमध्ये आपण नगरसेवक म्हणून सभागृह नसताना सुद्धा त्या ठिकाणी नागरिकांना कुठल्याही प्रकारची उणीव भासू देत नाहीत आणि आपलं एक कर्तव्य म्हणून नागरिकांसोबतचं सुविधा देणं हे ते या ठिकाणी राबवतात आणि त्यातूनच आजच्या या कामाचा शुभारंभ झालेला आहे. आणि उद्या माननीय आदरणीय खासदार आमचे नरेश मस्के साहेब यांचा वाढदिवस आहे. मी आजच त्यांना वाढदिवसाचं औचित्य साधून आई जगदंबेचरणी प्रार्थना करतो की त्यांना उदंड आयुष्य देवो, चांगलं आरोग्य मिळो आणि ठाणे लोकसभेमध्ये चांगल्या प्रकारचं काम होऊन एक चांगला नेता आणि चांगला खासदार म्हणून नावलौकिक हो अशी सदिच्छा व्यक्त करतो.
ठाणे लोकसभा मतदारसंघाचे दमदार खासदार सन्माननीय नरेशजी मस्के साहेब यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून या प्रभाग क्रमांक 12मध्ये विविध नागरी कामाचा शुभारंभ सन्माननीय जिल्हाप्रमुख द्वारकानाथजी भोईर साहेबांच्या उपस्थितीत या ठिकाणी संपन्न होत आहे. मला आनंद होतो आणि इथल्या नागरिकांना समाधानसुद्धा मिळत आहे की गेल्या 5 वर्षाच्या कालावधीमध्ये प्रशासक नेमल्यापासून या ठिकाणी आवश्यक असलेल्या कामांना कुठेतरी गती मिळत नव्हती, परंतु या ठिकाणी तत्पर असलेल्या माझे सहकारी मित्र राजू पाटील यांच्या प्रयत्नानं मलनिसरण वाहिन्या असेल, स्टॅम्प कॉन्क्रीटचं काम असेल, आज रस्त्याचं कॉन्क्रिटीकरण असेल, अशा विविध कामांना प्रारूप एक यादी बनवून त्यांनी त्यांचा पाठपुरावा चालू ठेवला आणि आज काम पूर्णत्वास जात आहे. मी मनापासून धन्यवादसुद्धा देईन आणि ठेकेदाराला विनंतीसुद्धा करेन, कारण लोक या ठिकाणी चुका शोधण्यात मशगूल असतात. विरोधक आहेत नाही असं नाहीत, घरातले असले का जास्त त्रास होतो. या ठिकाणी जे काम होणार आहे ते खऱ्या अर्थानं इथल्या लोकांच्या करता असणार आहे. थोडा त्रास होईल, त्रासातूनच मार्गक्रमण करायचं असतं. मार्गक्रमण करताना रस्ता लहान आहे, त्यामुळे थोडीशी वाहन चालकांना अडचण होईल, परंतु हे काम आपल्यासाठी हे जाणून आपण त्यांना या ठिकाणी मदत केली पाहिजे. तशा प्रकारचे फलक इथल्या ठेकेदारांनी लावा की दिलगिरीसुद्धा आम्ही व्यक्त करू, कारण काम करताना या अडचणी येतातच आणि अडचणी पार करणं, लिलाया पार करणं हे शिवसैनिकाचं निश्चित स्वरूपाचं काम आहे, कारण त्याच्यात ते पाचवीलाच पुजलेलं असतं. कारण या ठिकाणी आम्ही पाहतोय की अडचणी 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 अडचणीच्या पलीकडे पण कामं असतात, ते लोक विसरतात, परंतु या ठिकाणची लोकं तत्पर आहेत. इथले विरोधक आमच्या बाबतीत भान राखून आहेत, त्यामुळे या ठिकाणी काम करताना जी काय अडचण होईल ती निश्चित स्वरूपात इथल्या लोकांच्या सहकार्यानं पार होईल आणि कामाचा दर्जा चांगल्या स्वरूपाचा मिळालाच पाहिजे आणि तो मिळेल अशी अपेक्षासुद्धा ठेकेदाराकडून करतोय. आणि मी त्यांच्या कार्याला म्हणजे राजू पाटील आणि त्यांच्या परिवाराच्या कार्याला मनापासून धन्यवाद देतो आणि पुढील कार्यास त्यांना सुयश चिंतितो आणि यापुढेही उपर जाऊन म्हणजे समाजाचं देणं लागतं या भावनेच्या पलीकडे जाऊनसुद्धा त्यांनी या ठिकाणी माणुसकी जपलेली आहे आणि ही माणुसकीच त्यांना भविष्यात उपयोगी पडणार आहे.
आमचे लाडके खासदार त्यांचा वाढदिवस आहे. त्या वाढदिवसाचं औचित्य साधून आज नागरिक कामाचं उद्घाटन आम्ही इथे केलेलं आहे. खासदार स्वतः येणार होते, पण काही कारणास्तव ते नाही येऊ शकले. तरी लोकांची कामं आम्ही प्रभागात करत राहतो. आता रस्त्याचं काम नाही, यात शिवरेज लाईन असतील ते पण काम आहे. सगळ्या कामाचं आज उद्घाटन केलेलं आहे.
कामाचं स्वरूप तुम्ही कामाचं विचारलं, काम आहे शेवटी जेवढ्या लवकर करता येईल तेवढ्या लवकर कॉन्ट्रॅक्टरला आम्ही त्याच्या पाठी लागून लवकरात लवकर पावसाच्या आधी हे काम झालं पाहिजे, हीच आमची.